नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर यांनी दिलेल्या माहितीनुसार, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीनिक लोढा साहेब यांच्या आदेशावर नांदुरा पोलीस स्टेशन ठाणेदार श्री विलास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नांदुरा शहरात अनेक ठिकाणी रूट मार्च करण्यात आला. आज दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी बारा ते एक वाजताचे दरम्यान बकरी ईद उत्सव संबंधाने नांदुरा शहरातून पोलीस स्टेशन नांदुराच्या वतीने रूट मार्च करण्यात आला. नांदुरा शहराचे अनेक ठिकाणी पेठ मोहल्ला, कुरेशी मस्जिद, जामा मस्जिद, राठी चक्की, उमंगदेवी चौक, गांधी चौक, उस्मानिया चौक, ताजनगर, घास मंडी पोलीस स्टेशनचा मार्गे रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्चकरिता पोलीस स्टेशनचे चार अधिकारी, सत्तावीस अंमलदार, पस्तीस होमगार्ड यांनी सहभाग घेतला. तसेच नांदुरा शहरवासियांना शांतताचे आवाहन करण्यात आले.